हॅलो एव्हरीवन, नमस्ते. मी इथे आमची भाजी बघायला आलो आहे. तर ही वालीची भाजी आहे आणि वाल बघा किती मोठी आहे इकडे. तर ह्या वाली चांगल्या लागल्या आहेत. कालच हार्वेस्टिंग केली नाही तर खूप सारे दिसले असते. काल संध्याकाळी हार्वेस्टिंग केली आहे. आणि इकडे दुधी भोपळा वगैरे आहे. आणि इकडे दोडक्या, दोडकी दोडकी ही दोडकी आहे. प्रकार म्हणजे जात त्याची नागा म्हणून आहे. बऱ्यापैकी मोठी होते आणि भरपूर डिमांड आहे याला आता. आणि आता आतमध्ये तर जायला भेटणार नाही एवढं प्रॉपर, कारण सगळीकडे झालेलं आहे, पसरलेले आहेत वेली. तर आतमध्ये आहेत दोडके. इकडे कारल्याच्या आम्ही लावल्या होत्या, पण कारल्याच्या पाऊस खूप मोठा होता, पण कारली एवढी झाली नाही. एक दोन झाडं दिसत आहेत, बघू लागली तर. इकडे ना एक काकडी होती, काकडी वाटतं काढल्या घरी. मागे आलेलो तेव्हा दोन तीन दिसल्या होत्या. तर हे काकडीचं झाड आहे आणि हे इथे छोटीशी काकडी दिसते खाली, दोन काकड्या दिसते छोट्या. तर यंदा भरपूर पाऊस होता. हा दुधी भोपळा आता छोटा लागलाय. तर <clears throat> पहिल्यांदा आम्ही भरपूर साऱ्या हे घातल्या होत्या बिया, पण रुजल्या नाहीत. मग पुन्हा घालाव्या लागल्या, पुन्हा घालावं, असं भरपूर टाईम घालून मग हे सगळं झालं आहे. तर मेहनत खूप आहे आणि हा मंडप घालला तर भयानक मेहनत आहे, कारण बांबू गोळा करणं, तेच व्यवस्थित लावणं वगैरे, ह्याला भरपूर मेहनत आहे. बाकी वालीला वगैरे धाका देतात, म्हणजे नॉर्मल बांबू असे जुने लावले तरी चालतात, पण हे दोडकी वगैरे त्याला भरपूर म्हणजे व्यवस्थित करावं लागतं, दोडकी काकडी वगैरे. आणि ही आमची भात शेती. यंदा भेंडी जास्त नाही आहेत. भेंडी म्हणजे लावली होती, तेच पावसाचंच कारण, पावसामुळे जास्त झाले नाही आहेत. इथे लाल भाजी थोडी आहे, भेंड्या येतील वरती हळूहळू. इकडे गोंडा गोंडा लावला आहे, गोंडा थोडा. आणि इकडे हे बघू शकतात गोल पानाचं, म्हणजे इकडे ना टोक नसतं, विशिष्ट प्रकारचं ह्याला अळू म्हणतात. याला इकडे असं टोक नसतं, गोलाकार असतं हे गोलाकार.
अळू म्हणतात वेगळ्या प्रकारचं, आणि हे गणपतीला वापरलं जातं. तर इथे अजून आहे लाल भाजी वगैरे घातलेली आहे, छोटे छोटे दिसत नाही. तर ही आमची आहे भाज्याची बाग. धन्यवाद.